अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी या प्रशालेत बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारताचा मूलभूत कायदा अर्थात भारतीय संविधान दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाचे तथा राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचे संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या कालावधीमध्ये तयार करून देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वांना अधिष्ठान प्राप्त करून दिले. प्रारंभी प्रशालेच्या प्राचार्य सौ निकम MP यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस तसेच संविधानाच्या उद्देशिकेस अभिवादन केले. प्रशालेचे आधारस्तंभ आदर्श कर्मचारी पुरस्कार प्राप्त भोसले SD यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शासन आदेशान्वये परिपाठावेळी भारतीय संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली व त्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. यात प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थिनींनी भारतीय संविधानाच्या घोषणा देत परिसर गजबजून सोडला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ निकम MP यांनी आपल्या मनोगतातून भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ व समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली, देशाचा मूलभूत कायदा लिहिला, त्यालाच आपण भारतीय संविधान म्हणून संबोधतो असे सांगितले. दरम्यान या कार्यक्रमास हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री देसाई VP यांनी केले व शेवटी आभार भोये YM यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.